उल्हासनगर तीन चोपडा शाखा पश्चिम विभाग तीनच्या युवासेना शहर अधिकारी एडव्होकेट महेश फुंदे उपविभाग प्रमुख शिवाजी हावले उपविभाग प्रमुख भास्कर शिंदे उपविभाग प्रमुख संतोष यादव विभाग संघटक सत्यम सावंत शाखा प्रमुख अनंता टावरे सुनील सांगळे शाखा प्रमुख लक्ष्मीबाई ससाणे आणि गंगा चव्हाण यांच्या मार्गदर्शनाने शिवजयंती मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली शिवाजी चौकातील शिवस्मारक आकर्षक अशा पुष्पांनी सजलेले शहरात सर्वत्र भगवे झेंडे सकाळच्या रमणीय वातावरणात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सायंकाळी भव्य मिरवणूक चोपडाकोट शाखा येथून सुरू करून शहाड फडप जोडून पारंपरिक पद्धतीने रुल ताश्या गजरात बाजाच्या वाद्यात फटाक्यांच्या अतिशबाजीत सिंहासनास्थ छत्रपती शिवाजी महाराजांच्या चित्ररथाची आकर्षक विद्युत रोषणाईसह मिरवणूक अशा रीतीने तिथीनुसार उल्हासनगरमध्ये अनेक शाखाईक शिवजयंतीचे मोठ्या उत्साहात जल्लोषात साजरी करण्यात आले यावेळेस कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय आबाक बोडारे उपशहर प्रमुख भगवान मोहिते उपजिला प्रमुख राजेंद्रजी शाहू शहर प्रमुख कुलविंदर सिंह बैस प्रमुख दिलीप मिश्रा यांनी कार्यक्रमास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली भव्य कोड शाखा शहर आज छत्रपती शिवाजी महाराज निमित्त उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट उल्हासनगर शहर विभागीय शाखा उल्हास चोपणा येथून शहा शहर तर्फे शहाची जी मुख्य मिरवणूक आहे जे आमची तीन नंबर विभाग प्रमुख उपविभाग प्रमुख आवळे साहेब आणि इतर शाखा प्रमुख दर्शन सावंत अनंता तावरे सुनील सांगळे शशिकांत सिंग आणि गंगाचा गंगा चव्हाण आणि अशा भरपूर सर्व पदाधिकारी शाखा प्रमुख उपशाखा युवासेना असे समस्त या तीन नंबर पश्चिम विभागातर्फे चोपडा विभागीय शाखेतर्फे शिवजयंतीचा जो उत्सव आहे तो आज इथून जी मुख्य रॅली आहे ती मुख्य रॅली आमची शाळे कडे चोपडा विभागीय शाखेतर्फे आता निघत आहोत शहा कडून ती शहरते शिवाजी चौक शिवाजी चौक शिवाजी चौकामध्ये त्या रॅलीचं पूर्ण हे होऊन समाप्ती होऊन शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करणार रॅलीच तिथं समाप्त होणार आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव साजरा करत आहोत आज पश्चिम शिवसेना उल्हासनगर पश्चिम विभागातर्फे आम्ही सर्व शाखा प्रमुख शिवसेना मीडिया प्रमुख शशिकांत सिंग शाखा प्रमुख टावरे सुनील सांगळे आपले विभाग संघटक संतोष यादव आणि हो। सर्व शिवसेनिक पदाधिकारी महिला आघाडीच्या आमच्या गंगा चव्हाण शिवसेना चोपडा शाखे मुख्य मिरवणुकीकडे प्रस्थान करत हो। आहोत आणि उत्साहात शिवजन्म उत्सव साजरा करत आहोत सर्व उल्हासनगर शहराच्या नागरिकांनाही शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा